धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर त्यांचं मंत्रिपद कुणाला मिळणार याबाबत राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Chhagan Bhujbal, prakash solanke, अनिल पाटील आणि संजय बनसोडेंच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. बघूया. Dhananjay Munde आऊट, कुणाला संधी? राष्ट्रवादीचं रिक्त मंत्रिपद कुणाला मिळणार? भुजबळांच्या नावावर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता राष्ट्रवादीत एका मंत्रिपदाची जागा रिकामी झाली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या जागेवर कुणाची मंत्रिपदी वर्णी लागणार यावर राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर छगन भुजबळांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. काल झालेल्या बैठकीत Ajit Pawar फडणवीसांमध्ये भुजबळांच्या नावावर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मंत्रिपद न मिळाल्यामुळे Chhagan Bhujbal राष्ट्रवादीत नाराज होते. त्यांनी जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त केली होती. भुजबळांना मंत्रिपद देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. अन्न व नागरी पुरवठा खात्याचा Chhagan Bhujbal यांच्याकडे मोठा अनुभव आहे. धनंजय मुंडेंच्या जागेवर प्रकाश सोळंकेंनाही संधी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. मुंडेंनंतर बीड जिल्ह्यातील पोकळी भरण्यास सोळंकेंची राष्ट्रवादीला मोठी मदत होणार आहे. अमळनेरचे आमदार अनिल पाटलांच्या नावाची देखील चर्चा सुरू झाली आहे. शिंदेच्या काळात अनिल पाटलांकडेही मंत्रिपदाची जबाबदारी होती. संजय बनसोडेंच्या नावाची देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
राजकीय वर्तुळात जरी या चर्चा सुरू असल्या तरी पक्ष नेतृत्व म्हणून Ajit Pawar नव्या आणि स्वच्छ चेहऱ्याला संधी देऊ शकतात अशी माहिती मिळते. मुंडे यांचे कारनामे आणि माणिकराव कोकाटे यांची सातत्यानं होणारी वादग्रस्त वक्तव्य यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी नेहमीच चर्चेच्या आणि टीकेच्या केंद्रस्थानी असते.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता राष्ट्रवादीकडून कोणत्या आमदाराच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.